Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड news channel.
S K N Sinhagad College of Engineering, Pandharpur येथील स्थापत्य अभियांत्रिकी विभागात एस पी एस एस सॉफ्टवेअरचा उपयोग या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलाश करांडे यांनी दिली. ही कार्यशाळा मुख्यत्वे चतुर्थ वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी होती. कार्यशाळेचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना एस पी एस एस सॉफ्टवेअरच्या वापराबाबत सखोल माहिती देणे होता. यात रिग्रेशन अनालिसिस म्हणजे काय, त्याचा सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये कसा उपयोग होतो, तसेच विविध सांख्यिकी चाचण्या आणि यांचं महत्त्व यावर मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांना रिग्रेशन अनालिसिस कसे करायचे त्याचे प्रात्यक्षिक स्वरूपात सादरीकरण करण्यात आले, ज्यामध्ये एस पी एस एस software तसेच एक्सेलचा वापर कसा करता येतो हेही दाखवले गेले. या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांना संशोधन कौशल्य वाढवण्यास आणि सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्रातील डेटा विश्लेषणाच्या तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यास मदत होणार आहे, अशी अपेक्षा विभागाने व्यक्त केली आहे. कार्यशाळेची सुरुवात स्थापत्य अभियांत्रिकी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर एस एस कदम यांनी केली. कार्यक्रमाचे यशस्वी संचालन प्राध्यापक ओमकार बिडकर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर वाय पी पवार यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.